मैत्रिणींनो, साडी नेसायला कुणाला नाही आवडत? याचं उत्तर नाही असणारी क्वचितच कोणीतरी असेल. परंतु आपल्या अशा अनेक मैत्रिणी आहेत त्यांना साडी नेसल्यावर आपण जाड दिसू की काय याची भीती वाटते. त्या माझ्या सर्व सखींसाठी, मैत्रिणींसाठी आजचा हा व्हिडिओ खास असणार आहे, कारण या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत ते म्हणजे कोणकोणते असे फॅब्रिक आहेत ज्यामध्ये आपण परफेक्ट शेपमध्ये किंवा बारीक दिसू. सो आपण व्हिडिओ सुरू करूया. सगळ्यात पहिलं फॅब्रिक ते म्हणजे जॉर्जेट. जॉर्जेट साडी किंवा जॉर्जेट फॅब्रिक हे एक प्रकारचं क्रेप फॅब्रिक आहे. हे खूप लाईट वेट आणि पातळ असतात, त्यामुळे उन्हापासून उन्हाळ्यामध्ये शक्यतो हे बेस्ट ऑप्शन मानलं जातं. उन्हापासून आपलं संरक्षण होतं. हे फार कॉटन सारखं अंगाला चिटकत नाही, त्यामुळे आपण त्यामध्ये सुडौल आणि असं बारीक दिसतो. हे फॅब्रिक टिकाऊ तर आहेच, पण ड्रेपेबल सुद्धा आहे, त्यामुळे साड्यांसाठी हे मोठ्या प्रमाणात लोकप्रिय आहे. ही साडी जर प्लेन असेल तर त्यावरती कॉन्ट्रास्ट कलरचा वर्क असणारा ब्लाऊज हा खूप छान शोभून दिसू शकतो. त्याचबरोबर यावर कोपऱ्यापर्यंतचे स्लीव्ज असणारे ब्लाऊज जर तुम्ही घातले तर तुम्ही तुमचे हातही फार जाड दिसणार नाहीत आणि तुम्ही सुद्धा खूप सुंदर दिसाल. दुसऱ्या प्रकारचं फॅब्रिक आहे ते म्हणजे क्रेप फॅब्रिक. क्रेप साडी किंवा क्रेप फॅब्रिक हे एक टेक्स्चर असणारं, बारीक चुण्या चुण्या असणारं असं फॅब्रिक असतं. अत्यंत हलकं आणि ब्रीथेबल असं हे फॅब्रिक मानलं जातं. याच्या साड्या अगदी लाईट वेट असतात, त्यामुळे शरीराला छान त्या बसतात. हे ओलावा शोषून घेण्यासाठी उत्तम असं फॅब्रिक मानलं जातं. उन्हाळ्यामध्ये खूप बेस्ट ऑप्शन मानला जातो. पुढचं फॅब्रिक आहे ते म्हणजे मलमल कॉटन. मलमल कॉटन साडी या आजकाल खूप ट्रेंडी आहेत, उन्हाळ्यामध्ये खूप वापरल्या जातात. हे फॅब्रिक खूप मऊ आणि पातळ असतं आणि ऑफिससाठी उत्तम फॉर्मल्स म्हणून हा एक पर्याय मानला जातो. त्याचबरोबर ब्रिदेबल असं हे फॅब्रिक आहे, छान आपल्याला त्यामध्ये वाटतं, आरामदायी आपल्याला वाटतं. यावरती तुम्ही कोपरापर्यंतचे किंवा फुल स्लीव्ज असे ब्लाऊज जरी घातले तरी सुद्धा खूप त्यामध्ये तुम्ही छान दिसाल आणि फार तुमचे हात जाडे सुद्धा दिसणार नाहीत, त्यामुळे टेन्शन घेऊ नका. यानंतरचं फॅब्रिक आहे ऑर्गेन्झा. ऑर्गेन्झा साडी किंवा ऑर्गेन्झा फॅब्रिक हे एक ट्रान्सपरंट किंवा हलक्या वजनाचं असतं, त्यामुळे तुम्ही त्यामध्ये छान स्लिम दिसता आणि क्लासी सुद्धा दिसता. ही साडी चिकनकारी कामासोबत खूप जास्त फॅशनेबल मानली जाते किंवा ट्रेंडमध्ये आहे. ऑर्गेन्झा साडी बरोबर तुम्ही वेगवेगळ्या प्रकारचे ब्लाऊज, वेगवेगळ्या कलर कॉम्बिनेशनचे ब्लाऊज घालू शकता. पुढचा प्रकार आहे शिफॉन फॅब्रिक. अगदी लाईट वेट आणि हलकं असं हे फॅब्रिक, त्यामुळे ते अंगाला चिटकत नाही. साडी तुम्ही खूप छान ह्याची नेसू शकता, तुमच्या शरीराला खूप छान अशी ही साडी बसते. यावरती तुम्ही हाफ स्लीव्हचे किंवा फुल स्लीव्हचे सुद्धा ब्लाऊज घालू शकता. यानंतरची साडी आहे म्हैसूर सिल्क साडी. म्हैसूर सिल्क साडीचं कापड हे मऊ असतं, ज्यामुळे ते आपल्या शरीरावर खूप छान बसतं. म्हैसूर सिल्क साड्या डार्क रंगात आणि त्यावरती कोपऱ्यापर्यंतचे स्लीव्ज असलेले ब्लाऊज जर तुम्ही घातले तर तुमचा जाडपणा लपवण्यासाठी तो एक उत्तम पर्याय मानला जातो. हे सगळे व्हिडिओज आणि अशा प्रकारची इन्फॉर्मेशन तुम्हाला नेमकी कशी वाटते आम्हाला कमेंट करून सांगा आणि अशाच प्रकारचा कंटेंट पाहण्यासाठी Lokmat Sakhiला नक्की फॉलो करा आणि सबस्क्राईब करा.